मम्मी, ह्या वेळी चुकी झाली, मला माफ कर, ह्या पुढे कधी येणार नाही, प्लीज.
ब्लॉग. अरे तू इथं बसलेस काय होतंय?
अरे तो बोलतो तू आज जा.
नाही लायसन अरे खरं बोल.
नाही. लर्निंग लायसन्स होतं ते पण संपलं.
गाईस, तुम्ही बस मधनं ट्रिप काढली असेल, कार मधनं काढली असेल, रिक्षा मधनं कधी काढले काय? हा बघा रिक्षा ड्रायव्हर.
युट्यूबर भैया, बाय बाय.
चला पुढे.
चला पुढे. Thank you दादा.
ए अरे ए न्या.
मला नाही जमत पुढं. तर ह्या आपल्या मित्राची गाडी आहे, सायराज. थांबा, तुम्हाला नंबर बिंबर दाखवतो.
ए, या मला आता.
हे बघा.
अरे तू इथं बसलेस काय होतंय?
अरे तो बोलतो तू आज जा.
आतमध्ये हो. पंकू त्या बाजूला बस.
तू पुढं तिकडं ना. बस. अरे मी व्हिडिओ काढतोय ना.
मी काढू शकतो अशी गाडी.
स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एक ब्लॉग मध्ये. तर आज आपण जातोय साकीनाक्याच्या गणपतीच्या पाया पडायला. आता तिकडे साकी
तिकडे जाऊन तिकडे बघायला पाहिजे पोलीसवाले आहेत की नाही.
तेच आहे, ते सोड. मी काय म्हणतोय, जेवढे साकीनाक्याला गणपती आहेत ना, त्याचे आज आपण दर्शन करणार आहे. तुम्हाला इंट्रोडक्शन देतो माझ्या मित्रांचे. हे नेहा आणि
मी स्वयं तुम्हाला तुम्ही ओळखतच असाल.
आणि आपला निना. निना जरा पाठीवर आणि सायराज.
ब्लॉग मध्ये येतो वाजव त्याच्या.
आणि आपला सायराज. तर आता इंट्रो आलाय कसं काय माहित नाही, चष्म्यावरती लाईट येत असेल, त्याला इग्नोर करा. तर मी काय तरी इथं आता पोलीस भेटलेले आहेत म्हणून आम्ही इथं ऍडजस्ट केलं पार्टी आहे बघा. आणि आपला भाव नाही घाबरलाय.
घाबरलेला नाही विषय.
भावाकडे नाही लायसन नाही काय नाही.
माझा पाय मोडणार आहे, मी इथून राजवाडीला जाणार आहे.
मी याच्या मांडीवर बसलोय. नाही, भावाकडे आपल्या लायसन आहे.
घ्या,
काय कसलं लायसन्स आहे?
लायसन्स सगळेच आहे, फोर व्हीलरचं आहे, थ्री व्हीलरचं आहे, टू व्हीलर नाही लायसन.
नाही.
अरे खरं बोल.
लर्निंग लायसन्स होतं ते पण संपलं.
पकडलं तर बघू, याला सांगू पैसे द्यायला. हिने 20 रुपये आणले, हा सुक्का आलाय आणि निनादने फक्त 100 रुपये आणले.
1000 रुपये.
1000 रुपये आणले काय?
1000 रुपये आणलाय मी, सुक्का नाही, 500 रुपये घेतले माझे.
मी काय नाही आणले. बघू, जर पकडले तर यांचेच 1500 देऊ. लय घाण आहे रे सायरस. तर आता आपण घाटकोपरला पोहोचलोय बघा.
फायनली.
फायनली जीवा जीव आलेला आहे थोडा.
पोलिसांपासून लपून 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 आलोय. हे भीमनगर इथं.
काय हे काय भीमनगर?
भीमनगर.
शांततेत.
आता बघू पोहोचतोय की नाही, कारण पोलिसांनी पकडलं तर काय आता वांदे तर आहेत नाही. खायला पैसे नाही, त्यांना द्यायला पैसे. काय?
आणि घरात लोक काय खाऊन नाही आलोय, फटके दिले तर काय करणार?
हा, फक्त दोन चपात्या खाऊन आले बस.
11चा टायमिंग दिलाय घरात, आता वाजता किती काय माहिती.
इथेच 11 वाजले, 1 वाजतो येतो.
हो, इथं साडे
नाही, माझ्या घरी साड्या सांगणार आहे मम्मी पप्पांना.
एवढा पागल आहे. तर आता तुम्हाला भेटतो पुढं. तर आता आम्ही वापिस इथं जातोय रमाबाईला, तेव्हा आपल्या भावाचे हा,
कपडे राहिले काय गो? हे बघ, हे कपडे राहिले, दाखव कपडे.
तर आपल्या भावाचे मोठे बंधू आहेत ना, त्याचे कपडे राहिलेत. तर आता वापिस त्याला द्यायला जातोय रमाबाईला. लय भेंडी गावरलंय एकदम. आणि गाडी पण लेट आणला आणि वापिस फिरो फेरी जातोय. आता साकी नाकाच्या इकडनंच निघालो.
आज दिवस खराब आहे.
हा, ही पण बसले ना रे म्हणून.
समुद्रपर्यन्ताय एकराडिति तदप्येष श्लोकोऽभिगीतो मरुतः.
तर हे बघा, आपल्या समोर आता घाटकोपरचा राजा आहे. आता वर्धमान ग्रुपचा आहे. वर्धमान ग्रुप आम्ही पाय
सरांच्या नावाचं
सरांच्या नावाचा आहे. हा, वर्धमान ग्रुप.
सर.
अरे तेव्हा हॉटस्पॉट चालू आहे.
हे हॉटस्पॉट चालू कर, हॉटस्पॉट चालू कर.
अरे अरे कॅमेरा घाण आहे रे.
लाला गेला संपला.
चप्पल का, चप्पल का, चप्पल का, चल पाय पडायचं.
बघा, तर आमचा दुसरा गणपती होता. पहिला गणपती आम्ही भटवाडीचा बघायला गेलो, तो पण एकदम सुंदर होता. आणि हा?
ए, पहिला गणपती तिथं नाही बघितलास?
हा?
तिथं नाही गणपती बघितलास पहिला?
बघितला, तिकडे पाया पडून
हा मग.
बाया चला.
आलो एकदम. अरे रुक ना मेरा भाई, एकदम सुंदर होता.
छपरी नाही घेतलेले तसे घे ना.
हा, फाटला वाटतं कुर्ता फाटला.
फाटला.
नाही नाही,
फट गया रे कुर्ता, फट गया.
तिकडचा पण एकदम गणपती एकदम सुंदर होता आणि इकडचा पण एक नंबर आहे बाय. आता दोन दोन गणपतीचे पाया पडले, आता बघू हा नेतोय की नाही बघा.
तोडला नाही नाही नाही.
हो.
अरे लागतंय.
झटका मार,
हा.
झटका मारून न्यायला नको लावू.
हा. तुम्हाला आता भेटतो डायरेक्ट तिसऱ्या गणपती. आता काय माहिती आता कुठं कुठं थांबवतोय.
चला आता रमाबाई.
हा डायरेक्ट तर रमाबाई निनाद भाई पप्पी तो दे पब्लिक को.
रमाबाई. मग साठची आहे.
तर आता आपण आलोय घाटकोपरचा गणराया. आता इकडचा, आता आपण इकडचं आता दर्शन घेणार आहे. हे बघ. तर आता आपण इकडचं दर्शन घेणार आहे. काका अलाउड आहे ना इथे व्हिडिओ? हे बघा इथं पण काय जास्त डेकोरेशन नाही, पण एकदम क्यूट आहे. मला भेटतो आता पाय पण. हे बघ चला इकडे.
अरे खाली गणपती बाबा.
तर आता आपण आलो रमाबाई कॉलनीमध्ये. बघा
काय जाता ना भूताचं डेकोरेशन आहे भूताचं.
इथं पण एक हे घेतलं, आपला दर्शन घेतलं, पण ते शूट नाही केलं. फोटो बिटो असले तर तुम्हाला दाखवतोय. बघा प्रभात नगरचा राजा, प्रभात नगरचा राजा. हे याच्या आतमध्ये आहे ना सायराज, भयानक आहे एवढं पण आहे. हे बघा, हे बघा इथं
हिनेच फॅन्स आहे. त्याला बोल ब्लॉग चालू ठेवा.
एक नंबर आहे डेकोरेशन, एक नंबर मानलं पाहिजे. बघा एक नंबर प्रभात नगरचा राजा, एक नंबर डेकोरेशन बिकोरेशन एक नंबर. बघा
चालू होते ना.
बरं
बाय तो बाप्पा. ये का हरवशील तू बाई. सारस बोलला भूताचं आहे. बाई.
असं बाईक वरती बसायचं साऱ्याच्या माग.
Few inches later.
तर आम्ही आता इथं थांबलो कॉफी बिफी प्यायला. बघा निनाद भाई मला फुल वरडला, बोलतो काय व्हिडिओ व्हिडिओ काढत नाही. बघा
तू मला तिथे दरवाजा तोडायला लागला.
एक नंबर आहे, कडक आहे. पडली सांभाळ घे.
रामू.
तू दाखव नीट कशी आहे सांग.
नाही नाही, गरम आहे
नाही नाही, सांग लवकर, सांग लवकर, सांग लवकर, सांग. अरे सांग, अरे नाही नाही नाही.
नंतर नंतर नक्की सांगणार.
सांग लवकर सांग.
बरोबर आहे, एकदम भारी आहे.
भेटू तुम्हाला नंतर. डायरेक्ट साकीला गेला. हा बोलतो ती वाली व्हिडिओ पहिली टाक. आता वाजले माहिती किती? एक वाजायला आलाय. घरातून फोन बिन पण येतात. आता काय करायचं? भेटू तुम्हाला पुढं. याच्यावर हात मार रे.
हाय भैया, यूट्यूबर भैया, बाय बाय.
Bye bye.
चाय कैसा लगा?
एक नंबर कॉफी था, कॉफी.
कॉफी है? हाँ, यूट्यूबर भैया
हाँ भाई, कभी भी साकिना असल पाव. हाँ
ब्रिज के सामने ये नीचे भाई शाम को रहते हैं.
हाँ, रुको, ब्लर हुआ.
मिलेगा भाई, हेल्थी चाय मिलेगा, हेल्थी चाय मिलेगा आपको.
हाँ, एक ना. हाँ हाँ, हेल्दी और है.
हाँ, सिगरेट तम्बाकू गुटखा नहीं बेचता मैं, हेल्थी चाय मेडिसिन, हाँ मेडिसिन मिलेगा, मेडिसिन मिलेगा, मेडिसिन मिलेगा, बैलेंस फॉर मेडिकल स्टाफ plus चाय वाला भी.
मैं क्या बोला, डिस्काउंट मिलेगा क्या? डिस्काउंट मिलेगा क्या? हाँ, मैं क्या बोला, डिस्काउंट मिलेगा क्या?
डिस्काउंट मिलेगा क्या भाई?
डिस्काउंट बाय 5 1, हाँ गेट 1 फ्री.
हाँ, एक टक.
हाँ भाई बोलो भाई. भाई हम लोग ने भी पाँच लिया.
देखिए आज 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 चालू है ना भाई,
आज से चालू हुआ क्या?
हाँ, चलो फिर मिलते, बाय.
नेक्स्ट टाइम मिलना है.
चलो. हाँ चलो, बाय.
अरे रिक्शा भी चला रहे वाह रे.
ऑलराउंडर है.
ऑलराउंडर है, ऑलराउंडर. भाई ट्रक ट्रक दिया तो ट्रक भी चलाएगा इको भी.
चलो बाय. ह्युमॅनिटी ह्युमॅनिटी.
ये साई थांबना, चाय पिऊ दे ना तिला.
ROHANला लगेच त्या चायवाल्याने ओळखला, ब्लॉगर आहे युट्यूबला, अशी ओळख करायला लागते.
अरे साई, ये समाधान फास्ट फूड वडापाव वाला है. पावभाजी, पावभाजी
चला.
आणि डिस्काउंट पण आहे.
बिना कप्तान.
तर आता आम्ही पोहोचलो आहे साकीनाकाचा महाराजा बघायला. थांबा, हे बघा, इकडं स्टार्टिंग पण झाली, दिसते का? हे बघा, पोस्टर वरतीच राहिलं. थांबा, तुम्हाला 2 मिनिटात एकदम दाखवतो एकदम कचक्यात. तर आम्ही साकीनाक्याच्या इथं पार्किंग स्लॉटच्या इथं घुसलोय.
ये आपली जनगणना कोई.
हे बघा, गाडी इथं लावले. चला पुढे, चला पुढे, चला पुढे.
मस्तपैकी साकीनाक्याच्या राजाच्या पाया बिया पडलो. काय कसं वाटलं राजा?
एकदम मस्त.
काय सही मूर्ती होती त्याची, एवढी भारी मोठी, काय भारी होते, काय बॅलन्सिंग पण होते त्याची.
येणार काय तू काय?
लय सही मूर्ती होती, मला तर लय म्हणजे लय आवडली.
अक्का थकवा निघाला. हा?
अक्का थकवा निघाला.
हा, पुढं बघ, एक नंबर. आणि खूप मजा पण आली कारण आपल्या मित्राची हे होती आणि खूप सारे गणपती पण बघितलेले. आणि आजचा दिवस आठवा नववा चालू झाला, म्हणजे आम्ही बोलतो ना एकदम लास्टलाच आले हो. काय ना आता होत राहत. आता आम्ही इथं आसलपाला पोचलोय.
कारण आमच्या ऑर्डर चालू होत्या ना, म्हणून आम्हाला यायला जमलं ना.
हा, वाजवायच्या पण ऑर्डर होत्या, पण आता मी वाजवायचे ब्लॉग नाही टाकले कारण तुम्हाला सांगेन जर टाइम आल्यावर सांगेन तुम्हाला.
पुढच्या वर्षी बॉम्ब.
हा, पुढच्या वर्षी जर धमाका आहे, जरा तुम्ही स्टे ट्यून राहा आणि असं सोबत राहा आणि मला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब पण करा. चला तर आता आम्ही इथं घाटकोपरला आलोय सोनूची भुर्जी पाव खायला आहे बघा. इथं बघा आपली रॅली पण निघते. हे बघा निघा दाखव रे. हा, तुम्हाला भेटतो आता खाऊन. हे बघा 1 वाजून गेलाय, तुम्हाला भेटतो आता खाऊन.
टायमिंग दाखव ना डायरेक्ट.
हा, टायमिंग कुठं आहे आता? फोन सगळे थांबा. अरे आयडी
1 वाजून 25 मिनिटं.
तुम्हाला आता भेटतो डायरेक्ट.
Google watch time नाव.
मस्तपैकी आता आपली भुर्जी पाव मस्तपैकी खाऊन पोट बीट भरलं.
2 वाजणार घरी जायला, 2 परफेक्ट, 2च्या पण वरती जाणार बघ.
काय जिंदगीत पहिल्यांदा, म्हणजे ही पहिल्यांदा फिरले सर 2 वाजेपर्यंत राहिले सर.
हा,
आम्ही फिरलोय.
थांब थांब, पाठी काढतो.
ते पण म्हणजे असं मी एकटीच बघले.
ठीकठाक होती भुर्जी पाव. आता आपण डायरेक्ट जावा बघा नेणार आपला हे म्हणत. येऊ का मी?
ए
येऊ काय?
डोकं चालत नाही रे.
होय
नको नाही ते लावून म्हणजे बैलजोडी असं वाटणार नाही.
येऊ काय? बघ क्या रे तुम लोग ना.
आडवा पकड, आडवा चालेल, आडवा.
आडवा आडवा आडवा, ए वाकडा वाकडा फोर वाकडा.
वाकडा वाकडा.
नाही नाही, हा शॉर्टकट केला जायला.
दाखव.
खाल्लेलं जिरवत आहे. हो हो,
भाई फर्स्ट आहे भाई, भाई फर्स्ट आहे भाई. बस का आपला नाद नाही रे.
रिक्षा का धंदा सुरू करणे, रिक्षा का धंदा सुरू करणे का अभी.
हा, आपला नाद नाही. आता आपण आता डायरेक्ट आपण भेटू आपल्या डायरेक्ट घरात. बघू आता घरात घेतात की नाही.
घरात नाही,
हा,
सीएनजी ला
सीएनजी पंपावर.
अरे हा, आता सीएनजी बीएनजी भरू आणि डायरेक्ट आता आपण भेटू डायरेक्ट घरात.
पाठी हात घे, पाठी हात घे.
मम्मी बघत असशील तर मला घरात घे, मला तर झोप येते. सॉरी चुकी झाली, परत असं कधी फिरणार नाही जास्त लेट.
हा पाणी बाटलीचे पैसे नाही दिले.
<laughs>
<laughs> नाही, पण तो बोलला डिस्काउंट मिळतो आज जा लेकिन. आयुष्यभर पाण्याच्या बॉटलीचे पैसेच नाही दिले. नाही, पण तो बोलला की घेऊन जा, असंच जा म्हणून.
बाय फुल इसलिए भगा रहा है, इसलिए भगा रहा है.
हा. चला भेटू डायरेक्ट आपण सीएनजी भरताना, नाही तर डायरेक्ट घरात. चला. नाही, फोन आलेला परत.
पैसे द्यायला गेले.
तर आता आम्ही मस्त इथं पैकी हा तर मस्त पैकी इथं आम्ही आलो आता सीएनजी घ्यायला, भरायला, सीएनजी भरायला.
मला बघू दे. गाईस गाईस गाईस, तुम्ही बस मधनं ट्रिप काढली असेल, कार मधनं काढली असेल, रिक्षा मधनं कधी काढले काय? हा बघा रिक्षा ड्रायव्हर.
दिसणार नाही बघा.
चला राज
तर मस्तपैकी इथं आले आम्ही सीएनजी भरायला आणि वाजलेत 1:40, 1:40 वाजले, 1:40, 1:40 वाजलेत, 1:40. हे बघा सीएनजी चालू आहे. तर आता आम्ही इथं बघा, आता आले आपली रिक्षा सीएनजी भरायला आणि सगळ्यांच्या घरातून फोन आले. तेव्हा याचं टोड बघा. माय पण बहीण वाटतं आता मारते बिरते लय फोन आले.
अरे वाजलेत बघा किती.
वाजलेत बघ.
लांबर झाले जब्बर.
2 वाजले.
मला हसायला पण येतं, रडायला पण येतं, काय करू समजत
हा, अरे वा. हा, याचं तोंड बघा फक्त.
अरे या कधी नाही येणार.
अरे हा काय करताय तिथं आता?
ते आता आपल्यासोबत कधी येणार नाही.
अरे सर, टाइम केलं रे.
या पुढं नाही येणार मम्मी. मम्मी, ह्या वेळी चुकी झाली, मला माफ कर. ह्या पुढे कधी येणार नाही प्लीज.
ब्लॉग मध्ये टाकायचंय.
हा टाकणार.
टाक बाबा. मम्मीला बोला मी ब्लॉग बघ मग आज.
तर आम्ही पोहोचलो आता पाक साईडला. हा बघा चोरटा. आम्ही पोहोचलो मस्त पार्क साईडला. आता बघू घरात जायला किती टाइम लागतोय.
लागले परत प्रत्येकाच्या घरात फोन येतात, स्वयंचं जेवण कसं झालंय.
लागले.
थांबा, 2 वाजून 2 मिनिटं झालेले आहेत.
होय.
चला आता बघू घरातली कंडिशन.
मग आता घरात खोलतात की नाही
हे मला पुन्हा येऊ द्या.
हे गप मस्करी झाली.
भेटतो मला जरा.